तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
वर्षा सहल म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहते ते सह्याद्रीच्या कुशीत वसलेले, मुंबई पुण्यापासून अगदी जवळ असणारे अद्वितीय पर्यटन स्थळ म्हणजे माथेरान. निसर्गाने भरभरून उधळण करत ओतप्रोत नैसर्गिकरित्या पावसाळी सुंदर आणि शीतल वातावरणात भटकंती करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. खास करून नेरळ येथून ट्रेकिंग करत येणाऱ्या मंडळींना तर येथे खास पर्वणीच असते. घाट रस्त्यात मार्गक्रमण करताना डोंगर माथ्यावरून खळखळत वाहणारे शुभ्र जलप्रपात हे जणू काही समोरच्या डोंगराने आपल्या अंगाखांद्यावरून मनसोक्तपणे न्हावून घेत आहे की काय, असाच भास झाल्याशिवाय राहत नाही. हे उंचावरून पडणारे फेसळणारे शुभ्र पाणी सोसाट्याच्या वाऱ्याने पुन्हा आकाशात झेपावत असल्याचे चित्र निर्माण होते. संपूर्ण डोंगराने न्हावून निघाल्यामुळं अंगावर हिरवा शालू परिधान करून अगदी ताजेतवाना दिसतो. तर नेरळ येथून पाहिल्यास माथेरानचा डोंगर त्याच्याशी हितगुज करण्यासाठी आपल्याकडे खुणावत असतो. वॉटर पाईप रेल्वे स्टेशनच्या खालील बाजूस असणाऱ्या धबधब्याच्या खाली मोठ्या प्रमाणात पर्यटक मनसोक्तपणे भिजण्याची मौज करताना दिसतात. तर दस्तुरी नाक्यावरून पुढे अमन लॉज रेल्वे स्टेशन येथून मिनी ट्रेनची शटल सेवा आपल्या स्वागतासाठी सज्ज असते. गर्द धुक्यातून मार्ग काढत माथेरान रेल्वे स्टेशनपर्यंत 10 मिनिटात नैसर्गिक दृश्य दाखवत एक वेगळीच अनुभूती देते. माथेरानमध्ये धबधबे नसल्यामुळं प्रसिद्ध शार्लोट तलावाच्या ओसंडून वाहणाऱ्या शुभ्र पाण्याखाली चिंब भिजण्याची मजासुद्धा काही औरच असते. काही ठिकाणी पायी चालत जाताना अतिवृष्टीमुळे रस्ते खराब झाले आहेत, परंतु पॉईंटकडे पायी प्रवास करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. सद्यस्थितीत इथे शनिवारी आणि रविवारी पर्यटकांची एक प्रकारे जत्राच भरलेली दिसते. तर अन्य दिवशीसुद्धा एक दिवसीय पर्यटकांचा भरणा मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यामुळे इथे पावसाळ्यातसुद्धा सर्वांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. मुकुंद रांजणेसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
Jiya's Multispeciality and Maternity Hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.